ते देशमुख कोण आहे त्याला म्हणूनच मी सांगितलं ना, आम्ही अगोदर कोणावरती बोलत नाहीत कधी, आम्ही कधी अगोदर कोणावरती बोलत नाही. तर त्यांच्यामुळं नाविलाजानं नेत्यांवरती बोलायची वेळ येते आम्हाला. मी एकालाच सांगितलं, नाविलाजानं आम्हाला यांच्या नेत्यावरती बोलायची वेळ येते आणि याला कारणीभूत हे असे लोक असतात. आणि नागपूरला मोर्चा झाला का नाही झाला, तुम्ही जसं आरक्षण घेतलं बोगस तसं आम्ही तर घेत नाही. आमच्या नोंदी आहे, आमची गॅजेटियर आहे आणि तुमच्या अगोदर शंभर वर्ष आम्ही ओबीसी आरक्षणात, त्यामुळे आम्ही सोडत नाहीत आरक्षण. तुम्ही मोर्चे काढा, तुम्ही काही करा, आरक्षण सोडत नाही,
या मोर्चामधून अशी मागणी केली जाणार आहे की जो जी आर निघाला आहे हैदराबाद गॅजेटनुसार मराठा आरक्षणाचा, तो रद्द करावा.
काहीच रद्द नाही होणार. तुम्हाला बोगस आरक्षण दिलंय खोटं, हा, कारण ते तुम्ही कोणीच बसत नाही त्या आरक्षणात, कोणीच, तरी पण तुम्हाला दिले. पण आमचं काही पोट दुखलं नाही, कारण आम्ही जळावृत्तीचे जळके लोक नाही आहेत तुमच्यासारखे. त्याच्यामुळं यांच्या नियतीत खोटी, त्यामुळे हे आमच्या गोरगरिबांच्या लेकरांचं आरक्षण रद्द करा म्हणताय, होत नाही ते. आणि सरकारने करून दाखव, हा, मग सांगतो सरकारला सुद्धा आणि करणाऱ्याला सुद्धा दाखवू. मग यांनी मागण्या केल्या करा म्हणून त्यांनाही दाखवू, कारण त्यांच्या ते आमच्या हातात आहेत, कुठं जात नाही. त्यांचे सुद्धा कित्येक तरी जी आर निघालेत, हे सगळे बोगस काढले आहेत, ते सगळे फाईट होणार. मग इथून पुढं मोर्चाऐवजी आंदोलनाऐवजी यांच्याच पद्धतीनं वागावं लागणार आहे आम्हाला आणि तेही रद्द करावे लागणार आहे. यांना जर आम्ही आरक्षणात यायला लागलो आणि हे जर म्हणायला लागले मराठ्यांनी आरक्षणात येऊ नये येऊ नये, तर या छगन भुजबळला काय डोकं नव्हतं का?
चालू आहे.
हा, किती जाती घातल्या आरक्षणात?
ते झालं की देतो. हम्म?
अहो आता ह्या वर्षात पन्नास जाती घातल्यात, ह्या वर्षात दोन हजार तेवीस चोवीस
फेसबुकवर काय रेकॉर्डिंग करून देतो. हो हो, लाईव्ह आहे.
आणि चोवीस पंचवीस ह्या दोन एक वर्षात, ह्या दोन वर्षात
सध्या टी व्ही नाईन सुरू आहे बरं का.
शंभर एक जाती घातल्यात आरक्षणात.
झालं की मी रेकॉर्ड करतो आणि मग देतो.
का नाही विरोध केला यांनी? म्हणून मराठा समाज उलट जास्त खरबडून जागा झाला. तिच्या आईला मराठ्यांनाच आरक्षण द्यायचं म्हणलं तर हे विरोध करतात, याचा अर्थ हे सत्तर वर्षापासून आंध्रातून विरोध करतात, सरकारवर नेत्यांवर दबाव आणत होते.
ठीक ठीक.
जर त्यावेळेस ठरलं असेल मराठ्यांना आरक्षण देऊ तर आंध्रातून दबाव आणत असणार, म्हणजे हे उघडे पडले. आता तुम्हाला जर वाटतंय आरक्षण तुमचं कमी व्हायला लागलं, अमकं व्हायला लागलं, तर लय मोठ्या जाती घातल्या तेव्हा का नाही म्हणले त्यांना यांना घालू नका, म्हणजे तुम्हाला ते चालते, आम्ही चालत नाही.
डाउनलोड करा ना पण.
म्हणजे आमच्या लेकरांबाळांविषयी किती वाईट वृत्ती यांची, ही समाजावर उघडी पडली.
दुसरी लिंक देतो.
जशाल तसं उत्तर मिळणार आहे पुढं. मराठी बी एकजूट आहे,
आजचा जो नागपूरला ओबीसीचा मोर्चा निघणार आहे तो फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे असं विजय वडेट्टीवार म्हटले.
पिक्चर नाही, टेलर नाही, काहीच नाही. हे काँग्रेस उगा आता हातपाय खोडीत आहे.
राहुल गांधींनी सांगितले तसं करतंय, बाकी काय नाही. पण बरं झालं त्यांच्यापासून मराठी तरी जागे झाले. काय असतं, सरकार गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायला लागल्यावर विरोधी पक्षातले लोक त्या जनतेच्या बाजूने असते की आम्ही तुमच्या सोबत आहेत, सरकार तुमच्या मागण्या मान्य नाही करत का, आम्ही तुमच्या बाजूने, अशी प्रथा आहे. कारण न्याय देणार बाजू जरी एक कोणीची असेल ऐकून घेणारी तर ती विरोधी पक्ष नेता किंवा विरोधी पक्ष असतो. विरोधी पक्ष हे आमच्याच विरोधात, सत्ता आमच्याच विरोधात, म्हणजे हे खूप मोठं षडयंत्र आहे त्यांचं. पण आपण आपला पक्ष वाढायचं षडयंत्र आहे, दुसरं काय नाही. ओबीसीच्या फायद्याचं यांना काय देणं घेणं नाही. आपला पक्ष कसा वाढन आणि आपल्या पक्षाकडे ओबीसी कसा आहे हीच खटाटोप चालू आहे. ओबीसीला काय मिळणार याची देणं घेणं, यांना देणं घेणं असतं तर कोणत्या मायक्रो ओबीसीचं कल्याण झालं? घ्या उदाहरण बंजारा समाजाचं काय कल्याण झालं? आरक्षण आहे ना, बंजारा समाज ओबीसी आहे ना, काय कल्याण झालं दाखवा. सुतार, लोहार, कुंभार, कैकाडी, रजपूत, किती का जाती आहेत, कित्येक पण जाती आहेत. ते सांगता सांगता अख्खा दिवस जाईल. साडेतीनशे चारशे कोणाचं कल्याण झालं? मुसलमान, दलित, काहीच नाही. म्हणजे ही यांचा खटाटोप त्याच्यासाठी नाहीये. आरक्षणाच्या आणि हैदराबाद जी आरच्या आडून आपला पक्ष कसा मोठा होईल आणि आपल्याकडे कशी ओबीसी खेचता येते एवढीच मरमर चालू आहे यांची. आणि हे ओबीसीत लक्षात आले की मरमर चालू आहे. यांना जर इतकं ही होतं ओबीसीचं तर ते जालन्याला बिचाऱ्याचं बोर्डे बोर्डे बिचारे ते बसलं होता, कम नाही आले.
दीपक बोराडे.
हा कम नाही आले. कुठे गेलता ह्यो नागपूरवाला गुटगुटीत गोटा, सागर गोटा देऊ, कम नाही आला ते. भुजबळ कम नाही आला, नेता आहे ना ओबीसीचा, ते लेकरू तर तरफडून.
आणि धनगर समाजाचे धनगर समाजाचं जे उपोषण चालू होतं जालन्यामध्ये त्याला भेट द्यायला पाहिजे होती नेत्यांनी सगळ्यांनी.
हे बघा आता धनगर सुद्धा हुशार झाला, त्यांच्याही लक्षात यायला लागलं की हे कसा वापर करायला येतं आपला. आमच्याकडे या म्हणतो का आम्ही धनगरांना, आमचं ऐका नाही ना काय गो, आम्हाला त्याशी देणं घेणं नाही, पण जे खरं आहे ते आम्ही बोलतो. ते लेकरू जालन्याला बसलं यार, दहा बारा दिवस ते किती हाल झाले त्या उपोषणात. आणि एवढं करत असताना हे कुणीच नाही आले. म्हणजे धनगरांचे लोक सुद्धा आता हुशार झाले की हे आपला वापर करायलेत मराठ्याच्या विरोधात धनगरांचा. यांना मोर्चाला धनगर लागतो, सभेला धनगर लागतो, ते आरक्षणाची मागणी करते तर म्हणताय का कुणी? तुला कुंकड जायला वेळ आहे, त्याला वेळ नव्हता का तिथे यायला? नाशिकहून तिथपर्यंत, नागपूरहून तिथपर्यंत. नाटक म्हणून काही जण बसले परळीसारख्या टोळ्या, नाटक म्हणून तिथले होते म्हणून येऊन बसले फक्त. यांना दुसऱ्याला आरक्षण मिळावं, दुसऱ्याचं चांगलं असं वाटतच नाही. त्याच्यामुळं ना ह्या पूर्ण जातीच संपवून टाकल्या यांनी.
हे एक ना एक दिवस ओबीसी समाजाच्या डोक्यात येणार आणि त्यावेळेस त्यांच्या हातातून वेळ गेलेली असेल. त्याच्यामुळे आतापासूनच शान व्हायला पाहिजे. यांच्या मोर्चाला जायचं नाही ओबीसींनी आणि यांच्या सभाला जायचं नाही. हे उघडे पडल्याशिवाय हे ओबीसीचं कल्याण नाही करत. हे फक्त राजकीय स्वार्थासाठी वडावडी चालू आहे आता यांची.
म्हणजे ओबीसीचे जे मोर्चे निघत आहेत त्याच्या मागे राजकारण चालू आहे.
म्हणून मग काय दुसरं, ती त्याला नेतृत्व सुटत नाही येवल्यावाल्याला, आणि बाकीच्या लोटता आम्हाला नेतृत्व द्यावं. आता तरुण पोरं येतं, हुशार येतं, यांच्याकडे द्यावं, ते देत नाही, त्यांच्याकडेच लागतं कायम त्याला. ती एक वडाताडी वेगळीच, परळीवाल्याची वडाताडी वेगळीच, तिकडे त्या सांगलीवाल्याची वडाताडी वेगळीच, नागपूरवाल्याची आता नवीनच वेगळी सुरू झाली. राहुल गांधींनी सांगितलं तसं नाचायला लागलं हे बी आता. ते मी शोध घेतोय, मी कम दोन तीन दिवसापासून घेते, याचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल. मी शोध घेतोय ही मिस्टेक काय आहे नेमकी. सत्ताधाऱ्यातले बी लोक आमच्या विरोधात आरक्षण देऊ नका म्हणतायत, विरोधातले देऊ नका म्हणतायत, हे काय? मी तुम्हाला दोन चार दिवसात प्रेस घेऊन सांगणार आहे हे काय चाललंय नेमकं. यांचा जर डाव षडयंत्र नाही तोडलं तर आपलं नाव बदलून ठेवा. हो,
बीडमध्ये ओबीसींचा मोर्चा निघणार आहे, महा एल्गार रॅली निघणार आहे, भुजबळ छगन भुजबळ त्या मोर्चाला असणार आहेत आणि आजचा नागपूरचा मोर्चा आरपारची लढाई असं म्हटलं जाते.
ओबीसीचा मोर्चा नाही तो, ते जातीचे नेते आहेत, ओबीसीचा काही संबंध नाही त्यांचा. ओबीसीचं केलंच कोणचं कल्याण सांगितलं मी तुम्हाला? कोणत्या भील समाजाचं झालं, कोणत्या पारधी समाजाचं कल्याण झालं दाखवा. लमानी, वडरी, कैकाडी, लोहार, सुतार, सोनार, कोण कोणाचं झालं? धोबी, परीट, नावी, ज्या काय जाती असत्या अठरा पगड जाती, कोणाचं कल्याण झालं? बंजारा समाजाचं, लमानी समाजाचं, मुस्लिम दलिताचं. आणि मोर्चाला काय बोली तरी आणि ते काय जाते? कहार समाज, कोळी समाज, कोणाचं कल्याण झालं? कोणाचंच नाही. कशात ओबीसीचा मोर्चाच नाही, हे त्यांच्या ओबीसीच्या नावाखाली त्यांच्या जातीचा आहे. आणि जे आरच्या आडून हे विनाकारण मराठ्यात आणि ओबीसीत वाद लावते. हे जातीचे नेते आहेत फक्त. तो माळ्याचा सुद्धा नेता नाही ना येवल्यावाला. हा, माळ्या सुद्धा थोडे लाभार्थी माळी आणि त्यो असे यांची टोळी, बाकीच्याचा काय संबंध नाही. हे फक्त राजकीय स्वार्थासाठी आपण काय मीडियात प्रसिद्धीत राहावा, सरकारमध्ये राहावा, चर्चेत राहावा, एवढीच भूमिका. त्यांना काय मिळावं यांना काही देणं घेणं नाहीये, अजिबात नाही. आणि हे एक ना एक दिवस त्यांच्या लक्षात येणार आणि तसं आलेलं पण आहे आता. धनगरांचा तर नुसतं वापर आहे, कुणीही मोर्चाला बोलवतंय, सभाला बोलवतंय आणि आरक्षणावर तो बोलत नाही. हा, काय धनगर काय तुम्ही येडे समजता? त्यांच्या लक्षात येत नाही का हे काय चाललंय ती? त्यामुळे ही तो फक्त राजकीय पद मिळवण्यासाठी येवल्यावाला सगळ्यांचा वापर करतोय. तो ओबीसीचा नेता नाही, तो फक्त जातीचा नेता आहे. आणि मी जातीचा म्हणल्यापासून तो मला तसं म्हणायला म्हणजे आमचंच शिकतोय आणि आम्हालाच म्हणतोय आणि परत म्हणतोय चौथी पाचशे, आमचंच शिकतंय आणि आमच्यासारखंच करते.
नक्कीच हे होते मनोज जरांगे पाटील. कॅमेरामॅन विषयासह संजय सरोदे, टीव्ही नाईन मराठी, अंतरवाली सराटी, जालना.